हाय, हॅलो, नमस्कार. Madhuri's Food Kattaमध्ये मी माधुरी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आणि Madhuri's Food Kattaमध्ये आपण करणार आहोत छान अशी एक प्लम केकची रेसिपी. आता प्लम केक म्हटला तर क्रिसमस आलाच, तर येत्या क्रिसमससाठी आपण करणार आहोत छान अशी एक केकची रेसिपी, ती म्हणजे प्लम केकची रेसिपी. मी अगदी योग्य प्रमाणात आणि भरपूर अशा टिप्ससह तुम्हाला ही केकची रेसिपी शेअर करते आहे. तर नक्की या क्रिसमसला हा केक ट्राय करा आणि आपल्या पाहुण्यांना खुश करा. तत्पूर्वी हॅपी क्रिसमस. आणि केक करण्यासाठी आपण जाऊया आपल्या किचनमध्ये.
तर प्लम केक करायच्या सुरुवातीला आपल्याला एक गोष्ट करायची आहे, ती म्हणजे इथे एक आपल्याला मिश्रण तयार करायचं आहे. त्यासाठी मी इथे एक कप घेतलेला आहे. ह्या कपच्या मापाने आतमध्ये 100 mlच्या मापानुसार मी ॲपल ज्यूस घेणार आहे. तर प्लम केक करण्यासाठी ही महत्त्वाची प्रोसिजर आहे आणि ती करायची आहे. त्याच्यामुळे प्लम केकला व्यवस्थित चव येते आणि त्यासाठी मी इथे वापरलेला आहे ॲपल ज्यूस. काही जण रममध्ये सुद्धा ह्या सगळ्या गोष्टी भिजत ठेवतात, तर आपण इथे घेतलेला आहे ॲपल ज्यूस आणि ॲपल ज्यूसमध्ये आपल्याला काही गोष्टी भिजत घालायच्या आहेत. त्यामध्ये आहे सुरुवातीला आपण घेणार आहोत काजू बदामाचे तुकडे, 6 ते 7 काजू, 6 ते 7 बदाम बारीक करून आपण हे ॲपल ज्यूसमध्ये घालणार आहोत. त्याचबरोबर काळे मनुके आणि आपले नेहमीचे नॉर्मल मनुके हे दोन्हीही आपण इथे भिजत घालणार आहोत. त्याचबरोबर घेतलेले आहे मी डेट्स, ओले खजूर आहेत, हे सुद्धा मी छान बारीक करून घेतलेलं आहे आणि तेही मी ह्यात घातलेलं आहे. 7 ते 8 ओले खजूर मी घेतले आहे, बिया काढून टाकले आणि छान बारीक तुकडे घातलेले आहेत. त्याचबरोबर इथे घेतलेले आहे टुटी फ्रुटी, तर ती एक छोटा कप भरून घेतलेली आहे. त्याचबरोबर घेतलेले आहे मी अक्रोड, तर त्याचेही छान बारीक पीस घालून मी इथे घातलेले आहेत. आणि इथे एक महत्त्वाचं इन्ग्रेडियंट्स म्हणजे ऑरेंज पील नावाचं एक प्रोडक्ट असतं, एक पदार्थ आहे जो मी ॲमेझॉनमधून ऑर्डर केलेला आहे. तुम्हाला कुठेही ॲमेझॉनमध्ये सहज मिळून जाईल. आणि हे सुद्धा मी एक मोठा चमचा भरून ह्या ॲपल ज्यूसमध्ये घालून घेणार आहे. ह्या ऑरेंज पीलने आपल्या प्लम केकला एक छान चव येणार आहे. त्यामुळे हे सर्व काही आपण ॲपल ज्यूसमध्ये एक दिवस मुरत ठेवणार आहोत. छान व्यवस्थित मिक्स करून घेतलं, झाकण लावून फ्रीजमध्ये मी पूर्णपणे ह्याला एक दिवसासाठी सेट करायला ठेवणार आहे, म्हणजेच मुरत ठेवणार आहे. तर त्याचबरोबर आपण दुसरी तयारी करूया. इथे काही स्पायसेस मी घेतलेले आहेत, तर त्याची आपल्याला एक पावडर करून घ्यायची आहे, ज्याचा फ्लेवर इतका सुंदर येतो आपल्या प्लम केकमध्ये. तर त्यात घेतलेले आहे मी जायफळ, अर्धा तुकड्याच्या थोडासा खाली जायफळ, 2 हिरवी वेलची, 3 दालचिनी आणि 3 लवंग, म्हणजे दालचिनीचा 1 इंचभर तुकडा घ्यायचा आहे आणि 3 लवंग असं हे मसाले मी मिक्सरच्या भांड्यात घातलेले आहेत आणि त्यात थोडीशी साखर घालूया आपण आणि ह्याची छान अशी एक पावडर तयार करून घेऊया, जी पावडर आपल्याला आपल्या प्लम केकमध्ये वापरायची आहे. तर थोडीशी साखर घालते, असं ते वाटलं जाणार नाही, त्याच्यामुळे थोडीशी साखर घालायची आणि छान मस्त अशी एक पावडर तयार करायची आणि ही जी पावडर आहे ती आपल्या प्लम केकमध्ये जाणार आहे. तर ह्या दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत, त्या सुरुवातीला तयार करून ठेवायच्या आहेत, जेणेकरून आपला प्लम केक एकदम पटकन तयार होईल. तर आता आपण करणार आहोत शुगर सिरप म्हणजेच कॅरेमल सिरप. तर इथे 1/4 कप मी साखर घेतलेली आहे. पॅन छान गरम केला आहे, गॅस मंद करायचा आहे आणि आता ह्या मंद गॅसवर ही साखर छान वितळवून घ्यायची आहे आणि एवढी वितळायची आहे तिला की आपल्याला त्याचा कॅरेमल सिरप बनवायचा आहे. तर हा पण सुद्धा एक महत्त्वाचा भाग आहे प्लम केकचा, तोही व्यवस्थित आपल्याला करायचा आहे. तर इथे मंद गॅसवर मी ही साखर वितळवून घेणार आहे. हळूहळू आपली साखर वितळत आहे, गॅस कुठेही फास्ट नाही करायचा आहे. बघा ब्राऊन कलर आलेला आहे, पण एवढा आपल्याला ब्राऊन कलर नाही, तर ह्याच्यापेक्षा जास्त डार्क ब्राऊन कलर होईपर्यंत आपल्याला ही साखर वितळवायची आहे. मस्त असा डार्क कलर आलेला आहे, साखरही छान वितळलेली आहे. आता गॅस मी बंद करते आहे. गॅस बंद केल्यानंतर अगदी सांभाळून आपल्याला ह्यात 1/4 कप पाणी घालायचं आहे आणि तीही छान व्यवस्थित मिक्स करायची आहे. प्लम केक करताना ह्या तिन्ही गोष्टी व्यवस्थित फॉलो करणं गरजेचं आहे, तरच त्याला चव येते आणि प्लम केक तेव्हाच सुंदर आणि छान बनतो. तर पुन्हा आपण थोडं गॅस चालू करूया आणि ह्या सिरपला एक उकळी काढून घेऊया. व्यवस्थित छान मिक्स करायचंय.
गॅस चालू करते मी आणि ह्याला एक उकळी काढून घेऊया. तर तिथे आपला सिरप तयार आहे. आता आपण बाकीच्या गोष्टी करूया. तर इथे मी घेतलेला आहे 200 ग्राम मैदा, त्यात घालणार आहे हाफ टीस्पून बेकिंग सोडा, त्याचबरोबर हाफ टीस्पून बेकिंग पावडर आणि 1 टेबलस्पून शुगर, पिठी साखर आहे. तर आपण ह्या सगळ्या गोष्टी छान चाळून घेऊया आणि ते चाळून मी ते बाजूला ठेवून घेतलेलं आहे. आता पुन्हा एका बाउलमध्ये आपण घेऊया पुन्हा 1 टेबलस्पून शुगर आणि इथे कंडेन्स मिल्क घेतलेलं आहे मी अमूलचं. त्याचबरोबर इथे मी घेतलेलं आहे 70 ते 80 ग्राम बटर आणि त्यात आपण हे कंडेन्स मिल्क घालून घेऊया. तर 1 कप भर कंडेन्स मिल्क इथं वापरले आहे, म्हणजेच 200 ml condense milk इथं मी वापरलेलं आहे. आता हे संपूर्ण मिश्रण आपण 1 मिनिटभर छान बीट करून घेऊया. मस्त हाताने असं हे छान ढवळून घ्यायचं आहे, मिक्स करायचं आहे एकसारखं, न थांबता आपल्याला छान हे मिक्स करायचं आहे. तर 1 मिनिटभर मी हे छान व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. आता आपण जी पावडर तयार केली होती काही मसाले घेऊन, गरम मसाले घेऊन, तर ती एक मोठा चमचा भरून आपण ह्यात घालून घेऊया. इतका जबरदस्त फ्लेवर ह्या पावडरमुळे आपल्या प्लम केकला येणार आहे, त्यामुळे हे नक्की करायचं आहे. आणि आता बाकी जे आपण पिठं चाळून घेतली होती, मैदा, पिठी साखर, बेकिंग पावडर, बेकिंग सोडा, हे सर्व काय आपण चाळून घेतलं होतं मगाशी, आता ते सर्व काय आपण ह्यात घालून घेऊया आणि हलक्या हाताने छान हे व्यवस्थित मिक्स करूया. त्यानंतर आपण जो कॅरेमल सिरप बनवलेला आहे तो सुद्धा आपण यात घालून घेऊया.
मस्त क्रिसमस आहे, सुंदर हा केक तयार करा घरी आणि आपल्या पाहुण्यांना, आपल्या गेस्टला खुश करा. इतका छान केक मी तुमच्याबरोबर आज शेअर करत आहे. त्याचबरोबर आपण जे एक दिवस अगोदर भिजत घातलेले, सोक केलेले जे आपल्या ज्या गोष्टी आहेत म्हणजेच काजू, बदाम, मनुके, बरंच काय काय आपण त्यात घातलं होतं आणि ते जे आपण सोक करून ठेवलेलं आहे ते सर्व काही आपण ह्या मिश्रणामध्ये घालून घेऊया. एक दिवस पूर्णपणे ते आपल्याला भिजत ठेवायचंच आहे, त्याने चव खूप छान येते. ते सर्व काही मिक्स झाल्यानंतर मी इथे व्हॅनिला एसेन्स घातलेला आहे. हाफ टीस्पून व्हॅनिला एसेन्स घातला, पुन्हा व्यवस्थित मिक्स केलं आणि मिक्स करताना अगदी हलक्या हाताने अशाच पद्धतीने मिक्स करायचं आहे. आता हे बेक करण्यासाठी मी इथं भांडं घेतलेलं आहे. ओव्हनमध्ये आपण करणार आहोत हे आज केक. तर मग आतल्या साईडला मी ह्या भांड्यात छानपैकी बटर लावून घेते, ग्रेस करून घेते बटरनी. हा बेकिंग ट्रेमध्ये आपण आतल्या साईडला बटर पेपर लावून घेऊया. अशा पद्धतीने व्यवस्थित मी बटर पेपर सेट केलेला आहे. आणि आता ह्या केकला एक छान ब्राऊन कलर येण्यासाठी आपण थोडासा ब्राऊन रंग इथं वापरणार आहोत. जर तुम्हाला नाही कलरचा वापर करायचा असेल तर स्किप केलं तरी चालेल. तर इथं मी अगदी थोडासा ब्राऊन कलर घातलेला आहे. आणि आता आपला ट्रे रेडी आहे, केकचं बॅटर रेडी आहे. आता हे सर्व काही आपण बेकिंग ट्रेमध्ये घालून घेऊया. छान असं व्यवस्थित सेट केलं. इतका जबरदस्त हा केक होतो, फ्लेवर्स इतके छान येतात ह्या केकमध्ये. आणि ज्या ज्या गोष्टी मी इथं फॉलो केल्या आहेत त्या तुम्ही नक्की फॉलो करा. ती गरम मसाल्याची पावडर तयार करा, कॅरेमल सिरप करा आणि ज्या पद्धतीने मी सगळ्या गोष्टी सोक केल्या होत्या अगदी त्याच पद्धतीने तुम्ही ही रेसिपी फॉलो करा. नक्की तुमचा प्लम केक छान होणार आहे. आणि मी इथं केकचा ट्रे टॅप केला दोनदा. आता ओव्हनमध्ये करत आहोत तर ओव्हनला सर्वात अगोदर आपल्याला फ्री हीट करणं खूप गरजेचं आहे. तर इथे 180 डिग्रीला मी 5 मिनिटांसाठी ओव्हन फ्री हीट करून घेणार आहे. तर माझ्या ओव्हनमध्ये डायरेक्ट मिनिट लागतात आणि मग फ्री हीट होतो ओव्हन. तर इथे 5 मिनिटांनंतर फ्री हीट झालेलं आहे 180 डिग्रीला.
स्टॉपचं बटन दाबून आपण केकचा ट्रे ठेवून घेऊया आतमध्ये. ओव्हन बंद करून टाइम सेट करूया. तर इथे 60 मिनिटं आपल्याला टाइम सेट करायचा आहे. 200 ग्राम मैदा वापरलेला आहे, त्यामुळे इथे मी 60 मिनिटं ओव्हन सेट करणार आहे. आता 60 मिनिटांनंतर आपला ओव्हन बेल देत आहे की आपला केक इथं रेडी आहे. 60 मिनिटं झालेली आहेत. इथे 60 मिनिटं झाली आणि आता बघूया आपण आपला केक कसा झालेला आहे. पण त्या दरम्यान मी मधी एकदा स्टॉप करून केक टूथपिक घालून चेक केला होता, तेव्हा मला कळालं होतं की अजून ह्याला थोडंसं वेळ लागणार आहे आणि मी संपूर्ण 60 मिनिटं इथं ह्या केकला बेक करण्यासाठी घेतलेला आहे. 60 मिनिटांनंतर बघा तुम्ही, मी चेक करते आहे टूथपिक घालून, टूथपिक क्लीन येते आहे, म्हणजे आपला केक इथं छान तयार आहे. ओव्हन गरम असतो त्याच्यामुळे सांभाळून केक बाहेर काढायचा आहे आणि इथे आपला प्लम केक तयार आहे. मस्त असा सुरेख रंग आलेला आहे. यम्मी आणि सुंदर असा हा आपला चविष्ट प्लम केक तयार आहे. क्रिसमससाठी नक्की तयार करून बघा. डिमोल्ड करूया आपण केक, इझिली तो निघणार आहे. मस्त असा रंग आलेला आहे ब्राऊन. कट करूया आपण. इतका फ्लेवरफुल केक हा तयार होतो, बघाल तुम्ही, मस्त सॉफ्ट असा झालेला आहे. यमी, एक नंबर. नक्की करून बघा ही रेसिपी. अगदी बाहेर मिळतो तसाच हा केक तुम्हाला घरच्या घरी तयार करता येणार आहे. छान असा आपला प्लम केक इथे तयार आहे. तर ह्या क्रिसमसला नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि सर्वांना हॅपी क्रिसमस. आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.